खरं तर तुम्ही जसं सांगितलं त्या पद्धतीनं शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ती खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. 21,678 जागांवर आता ही भरती सुरू आहे. मात्र आजही याचिका अनेक विद्यार्थी जे आहेत ते करतायत. कुठेतरी मराठी भाषेवर अन्याय झाला आहे, मराठी माध्यमावर अन्याय झाला
नाही, मराठी भाषेच्या संदर्भात 4800 ज्या रिसोर्स पर्सनच्या जागा आहेत त्या राखून ठेवलेल्या आहेत. तरी पण विनाकारण आरडाओरडा करायचा ही एक चुकीची पद्धत आहे. मला नोकरी पाहिजे, विद्यार्थ्यांचं काय झालं तरी चालेल, ही ॲटिट्यूड याच्यापुढे चालणार नाही. आम्हीसुद्धा एखादा निर्णय असेल आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ, कारण चांगल्या शिक्षणाचा अधिकार हा विद्यार्थ्यांचा आहे आणि ज्याला शिकवता येत असेल तो कुठल्या मीडियमचा असला तरी आम्ही जाहीर केलेलं आहे, तुम्ही कुठल्याही मीडियममध्ये शिका, पण तुम्हाला जर इंग्रजी शिकवायचं असेल तर तुम्हाला 100% इंग्रजीचं ज्ञान पाहिजे. कारण गेल्या एका वर्षामध्ये 2 लाख विद्यार्थी कमी झालेले आहेत झेडपीच्या स्कूलमधले. आम्ही मराठीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. चंद्रकांत दादांनी खूप चांगली कामगिरी त्या संदर्भात केलेली आहे. परंतु कुठेतरी हा विचार करायलाच लागेल की इंटरनॅशनल कम्युनिकेशनची लँग्वेजसुद्धा इंग्लिश आहे, म्हणून मराठीच्या बरोबर इंग्लिशचं नॉलेज देत असताना हे परिपूर्ण नॉलेज आपल्या मुलांना मिळालं पाहिजे. आणि जसं खाजगी शाळेमध्ये शिक्षण असतं तेवढंच दर्जेदार शिक्षण हे झेडपी स्कूलमध्ये सुद्धा पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे काय प्रसिद्धी चालली ही चुकीची आहे. माझ्याकडे शिष्टमंडळ आल्यानंतर मी त्या जागा राखीव ठेवल्या. असं असतानासुद्धा अनेक लोकं कोर्टामध्ये गेलेली आहेत आणि त्याच्यामुळे तिथं जी काही सरकारची बाजू आहे आम्ही निश्चितपणे मांडू.
आहे. ज्या काही साधन व्यक्तीच्या जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत त्या याच टप्प्यात होणार आहेत, याच अभियोग्यता परीक्षेवर होणार आहेत.
याच अभियोग्यता परीक्षेमध्ये त्या होणार आहेत. आणि ते झाल्यानंतर आमचं इंग्रजीची संस्था आहे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये, तर संभाजीनगरला जी संस्था आहे ते संस्था प्रत्येकाची टेस्ट घेईल आणि त्यांना शिकवता आलंच पाहिजे. त्यांची जी व्होकॅब्युलरी असेल तीसुद्धा तेवढीच स्ट्रॉंग पाहिजे, कारण प्रत्येक शब्द तुम्ही विचार करून बदलू शकत नाही इंग्रजीमध्ये. इंग्रजीमधला शब्द माहिती असायला लागतो आणि तोंडपाठ असायला लागतो. त्याचं शिकवण्याचं स्किल तेवढ्याच उच्च दर्जाचं असायला लागेल. ते असेल तर तो कुठल्या मीडियममधून आला हा प्रश्न येत नाही. परीक्षा होईल, परीक्षेमध्ये जे पास होतील त्यांना संधी मिळेल.
तर सेमी इंग्रजीच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांचे प्राधान्यक्रम जे आहे ते मराठी माध्यमच्या मुलांना आलेले नाहीत. या संदर्भात एक याचिका खंडपीठामध्ये दाखल झाली होती, औरंगाबाद खंडपीठामध्ये. त्या औरंगाबाद खंडपीठाने असा अंतरिम आदेश दिलेला आहे की सेमी इंग्रजी शाळांचे प्राधान्यसुद्धा मराठी माध्यमच्या मुलांना दिले पाहिजेत. मात्र उद्या लॉक करण्याची शेवटची मुदत आहे, पण अजून काही शिक्षण विभागाकडून आलेलं नाही.
शेवटची जरी मुदत असली तरी 4800 ज्या राखून ठेवलेल्या जागा आहे त्याच्यामध्ये त्यांचा नंबर लागणारच ना पुन्हा. त्याच्यामुळे कदाचित रिप्रेझेंटेशन मुळात रिप्रेझेंट करण्याची संधीच मिळालेली नाही त्या ठिकाणी. तारीख लावली आणि त्याच तारखेला निकाल झालेला, तर ज्या रेग्युलर हिअरिंग ज्यावेळेला होईल त्यावेळेला त्याच्यावर निर्णय होईल.
याचिका दाखल झाल्या तरी कोणत्याही प्रकारचा खंड शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये होणार नाही.
निश्चितपणे आता कोर्टाचा जो निर्णय आहे तो आपल्याला तपासून बघायला लागेल. एक बघा, आता शिक्षकेतर कर्मचारी होते, त्यांच्या संदर्भात अनेक महिने आणि खरं तर वर्षाच्यापेक्षा जास्त काळ स्टे होता. आमचे नवीन ॲडव्होकेट जनरल आदरणीय सराफ साहेब अतिशय एफिशियंट आहेत, स्वतः उभे राहिले कोर्टामध्ये, स्टे वेकेट करून घेतला. आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. शेवटी एवढ्या ॲक्टिव्हली गव्हर्नमेंट काम करते आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसरी गोष्ट लागेल, हे फक्त 24,000 आहे, त्याच्यामध्ये 4,800 केले की ते 30,000 होतील. त्यानंतर 12,000 जागा या आदिवासी विभागातल्या आहेत, पेसामधल्या, तर त्या पेसाच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे. हे सगळे अडथळेचे शर्यती पार करून आपल्याला मुलांना शिक्षण द्यायला लागतं. म्हणून त्या संदर्भात मी सांगितलेलं आहे की तुम्ही जे आपण तासिका तत्वावर तरी मुलांना शिकवण्यासाठी शिक्षक घ्या आणि ते केलं तर तात्पुरती तरी व्यवस्था मुलांची होऊ शकेल, कारण शिक्षण खातं मुलांसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि आता तर जे शिक्षक खातं आहे की काय असं म्हणण्याची पाळी येते की एवढ्या टोकाला शिक्षक मंडळी जातात, शेवटी त्यांनी मुलांच्याबद्दल प्रेम ठेवलं पाहिजे, मुलांना कसं चांगलं शिक्षण मिळेल याच्याबाबत अधिकची काळजी घेतली पाहिजे आणि तसं झालं तरच आपल्या तरुण पिढीला न्याय मिळू शकेल.